हा मंदिर बघून तुम्हाला असं वाटेल की आम्ही कुठल्या तरी केरळ साईडला आलोय, पण ॲक्च्युली हा कोणत्या केरळचं मंदिर नसून देवीचं रूप एवढं भारी आहे ना का आम्ही जवळजवळ 15-20 मिनटं झालं इकडनं हल्लोच नाही. ॲक्च्युली आम्हाला दर्शन करायचं होतं पण लॉक लागला.
पण लॉक.
तर मित्रांनो, आपली गाडी लावली इथं पार्किंगला आणि समोरच बघू शकता हा आहे गोवर्धनी माता मंदिर आणि खूप भारी असं वाटतं मंदिर बाहेरूनच बघितलं की. कुठं गेली? मंदिर कसं आहे?
छान.
आज मस्त नाही बोललीस तू. आता तुला पण ब्लॉग बनवायला लागेल का? बनवशील ना?
हो हो.
हो हो, हा नाही, आज दोन्ही वर्ड चेंज केले तिने. हा नाही बोलली, हाच्या जागी हो बोलली आणि मस्तच्या जागी छान बोलली.
तुम्ही हसता मला म्हणून.
आणि सर्व छान मस्त भारी एकदम असा मंदिर दिसतोय आपला. किती भारी हो बघ.
एक नंबर.
एंट्री पण जबरदस्त आहे एकदम. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे हा मंदिर बघू शकता. हा मंदिर बघून तुम्हाला असं वाटेल की आम्ही कुठल्या तरी केरळ साईडला आलोय, पण ॲक्च्युली हा कोणत्या केरळचं मंदिर नसून आपल्या जवळच्याच बेलापूर गावाच्या बाजूलाच असणारा गोवर्धनी माताचं मंदिर आहे. तर तुम्हाला दाखवतो मी तो मंदिर किती भारी आहे आणि खूप प्राचीन असं मंदिर आहे. सो बघूयात बेलापूरचा गोवर्धनी माता मंदिर.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल गोवर्धनी मातेची मूर्ती किती भारी येते आणि मंदिराचा परिसर बघितला ना खूप भारी वाटतं आणि एकदम प्रसन्न वातावरण आहे या मंदिराचा. आणि हा मंदिर ना आपल्या गाववाल्यांनी म्हणजेच विजयदादा म्हात्रे त्यांनी जीर्णोद्धार याचा 2008ला केलेला आहे आणि सुंदर प्रकारे मेंटेन केलेलं मंदिर आहे. बघू शकता किती स्वच्छता आहे. आम्ही 7 वाजता आलो आहे तरी पण किती स्वच्छता आहे या मंदिरात. तर जेवढे पण आपले व्ह्युअर्स आहेत ना त्यांना मी एकच सांगेन की आपण एवढ्या लांब लांब मंदिरात जातो तर हे आपल्या आजूबाजूलाच असणारे एवढे भारी भारी मंदिर यांना पण भेट द्या, जेणेकरून म्हणजे आपल्या आजूबाजूचे जे प्लेस आहेत त्यांची पण जरा तीर्थक्षेत्र म्हणून ओळख होईल. तर मित्रांनो, हा आहे रस्ता बेलापूर किल्ल्याचा जिथून आपण आलो. इकडे गाडी आपली पार्किंगला लावलं आहे आणि क्लायमेट बघू शकता किती भारी आहे. आणि इकडनं रस्ता आहे सात आसरा देवी मंदिराकडे जायचा. तर जाऊया आपण मंदिराकडे. तर मित्रांनो, हा आहे स्वयंभू श्री साती आसरा माता देवस्थान आणि बघू शकता किती भारी असं मंदिर आहे. आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघाल ना, एक विहीर आहे, ती पण पुरातन आहे एकदम. आणि इथं पूर्ण झाडं लावलेली आहेत. तर जाऊया आपण, दर्शन घेऊया मातेचं. अप्रतिम एकदम.
कसं आहे का देवीचं रूप?
छान आहे.
छान आहे. ॲक्च्युली मित्रांनो ना, देवीचं रूप एवढं भारी आहे ना का आम्ही जवळजवळ 15-20 मिनटं झालं इकडनं हललोच नाही. ॲक्च्युली आम्हाला दर्शन करायचं होतं पण लॉक लागला.
पण लॉक आहे.
पण खूप भारी, एवढी भारी वाटते ना मूर्ती. ॲक्च्युली इथं पहिले ना फार प्राचीन मंदिर आहे हा. ॲक्च्युली हा त्याचा आता नंतर जीर्णोद्धार झालेला आणि चांगल्या प्रकारे शेड वगैरे टाकून मंदिर बनवलेलं आहे चांगल्या प्रकारे. आणि हा ही पुरातन विहीर आहे प्राचीन काळची एकदम. आणि इकडं तलाव आहे, हा पण खूप जुना तलाव आहे, पण ॲक्च्युली तो जास्त पाणी वगैरे राहत नाही आहे तिकडे. आणि विहीर आहे पूर्ण. कासव दिसतात का ग?
नाही. पाणी खराब झाले गेले.
मंदिर बघा किती भारी आहे आणि आजूबाजूचा परिसर पूर्ण. ॲक्च्युली ना असं मंदिर मी फार म्हणजे क्वचितच ठिकाणी असं मंदिर बघितलं, एवढा भारी. आणि लाल, मेन लाल भडक जो कलर दिला आहे ना मंदिराला, तो अप्रतिम, हे अप्रतिम वाटतो एकदम.
डेकोरेशन भारी आहे डेकोरेशन.
सो हा होता आपला साती आसरा देवीचं मातेचं मंदिर. तर माझी तुम्हाला प्रत्येकाला एक विनंती आहे की जसं आपण खूप लांब लांबचे देवस्थान करतो, म्हणजे एकविरायचं, परत बरेच जण आपल्या शिर्डीला पण जातात, पण मी त्यांना एक सांगेन की तिकडं जाण्याऐवजी असे जे आपले प्राचीन मंदिर आहेत ना त्यांना भेट द्या. खरं म्हणजे हे देवस्थान आपले आहेत आणि जर असे देवस्थान तुम्ही कराल ना तर याची प्रचिती अजून लोकांना आणि अजून फेमस होऊन लोकं इकडे यायला बघतील. तर म्हणून आम्ही ॲक्च्युली व्लॉग बनवला आहे हा, की म्हणजे किल्ल्याचाच बनवणार होतो, पण हे ॲड का केले कारण की प्रत्येक लोकांनी इकडे भेट दिली पाहिजे आणि याची अनुभूती प्रत्येक लोकांना झाली पाहिजे म्हणून. सो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि मंदिर आवडलं असेल तर एक कमेंट नक्की करा, बरोबर ना? ती मूर्ती जवळून हालतच नाही आहे, भारी आहे ना एकदम. सो नक्की या तुम्ही, खरं सांगतो, हे काय असं म्हणजे बडवून चढवून नाही सांगत, पण खरंच सांगतो मनाने की खरंच एकदा तरी या बेलापूर किल्ल्याच्या बाजूला एक गोवर्धनी माता मंदिर आणि एक साती आसरा मंदिर, हे दोन्ही मंदिर नक्की करा.
तो पण छान आहे.
सो बाय बाय, जय श्रीराम. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या एका प्रवासात. Bye bye.